श्री वशिष्ठ गुरुची आज्ञा वंदुनी आला तो राजा दशरथ कौसल्येच्या महाला. स्थूल देह ओसरी वरती नृपवर चढला, देह सूक्ष्म माझ घरी संशयात जो पडला. कारण कोठडीत पाहे नृपती तो नृपती तो, महाकारण माडीवरी जाये त्वरित तो त्वरित तो. ही द्वारी उभी न चराहे म्हणत तो म्हणत तो. शोधिता परात्पर परसी पाहुनी तिजला, म्हणे रुसुनी बैसली का निर्विकल्प छायेला. डोहाळे दशरथ पुसतो कौसल्येला, हे राजकुमारी काय आवडे तुझला. जे योगी जनांना योग साधता न मिळे, ते कौसल्येने पूर्ण ब्रह्म साठविले. तिज जवळी बसुनी राजा दशरथ बोले, पुरवीन कामना इच्छित वदया वेळे. ती निजानंद आनंदे रंगली रंगली, ती द्वैतपणाची बोली विसरली विसरली. तिशी गोष्ट विचारिता राजा मागली मागली. आठवते तुला का वऱ्हाड बुडवून गेला, पोलस्त तनय मत्स्यमुखी दे तुझला. बोलतो कुठे तो रावण भुजा पटोनी, ती उठली शत्रूचे नाव ऐकता श्रवणी. म्हणे चाप बाण दे दाही शिरे उडवोनी, मी क्षणात टाकीन कुंभकर्ण मारोनी. त्या इंद्रजिताला बाणे जर्जर करुनी, धाडीन यमपुरा बंधू साह्य घेऊनी. हे कार्य करीन मी पाळूनी ताताज्ञेला, आधी व्याधी विरहित मी चालवीन राज्याला. बंधमुक्त करीन सुरसारे या क्षणी या क्षणी, मम भक्त बिभीषण लंके स्थापुनी स्थापुनी. घे शशांक वदने नवरत्नांची माला, मी चाप भंगिता घालीन भूमी बाळा. घे अननस आंबे द्राक्ष जांब या वेळा, मी प्रिया शोधिता देईल शबरी मजला.
नावेत बैसुनी जलक्रीडा तू करी तू करी. हनुमंत दास तो माझा महिवरी महिवरी. प्रिय भक्त घोकतो नेईल पैल तीराला. ही लाल पैठणी पांघर भर जरी शेला. झडपिली भूताने पंचाक्षरी कुणी आणा. हिस नेऊनी दाखवा वैद्य बघुनी शहाणा. हिच्या उदरी येईल वैकुंठीचा राणा. आशीर्वाद दिले मज श्रेष्ठ नमी तो चरणा. हे द्वारपाल गुरुजींना आणि तू आणि तू. मम भक्त प्रियेची सांग काणी तू कानी तू. करुनिया बहुत सायास मी कृतू मी कृतू. ऐकूनी दूत तो शीघ्र घेऊनी आला. त्या ब्रह्मसुताच्या वंदिती नृपपद कमला. मी पुत्रहीन तुझ शरण असे गुरुराया. करी कौसल्येला सावध अजिलवलाया. म्हणे वशिष्ठ ऋषी घाबरशी कावाया. हिज उदरी अवतरे खचित खचित प्रभुराया. मम सत्य सत्य ही वाणी माणी रे माणी रे. हिशी पिशाच बाधा नाही जाणी रे जाणी रे. प्रभु शंख चक्र शेषासह अवतरे अवतरे. चैत्र शुद्ध नवमीचे दिनी राम अवतरला. श्रीकृष्ण निशिदिनी रुंजी घाली पदकमला. डोहाळे पुसतो दशरथ कौसल्येला. हे राजकुमारी काय आवडे तुझला.